दिव्यांग प्रमाणपत्रासाठी काही उमेदवारांनी मोठमोठे प्रताप केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दिव्यांग प्रमाणपत्र मिळावं यासाठी उमेदवारांनी क्लुप्त्या लढवल्यात. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी कानात वॅक्स, डोळ्यामध्ये ड्रॉप्स घालण्यात आले होते. MPSCच्या आदेशानुसार आता उमेदवारांची फेरपडताळणी केली जाणार आहे. झी 24 तासकडे उमेदवारांच्या फेरपडताळणीची माहिती आहे. दिव्यांग उमेदवार अडचणीत येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. वैद्यकीय पडताळणीनंतरच कागदपत्रांच्या पडताळणीची देखील गरज आहे. दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उमेदवारांनी अनेक प्रताप केल्याचं आता समोर आलंय. यामध्ये कानात वॅक्स घालणं, डोळ्यात ड्रॉप्स घालणे असे प्रताप या उमेदवारांनी केलेत. MPSCच्या आदेशानुसार उमेदवारांची फेरपडताळणी केली जाणार आहे. आणि या उमेदवारांनी नेमके काय काय प्रताप केलेले आहेत त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, खरं तर दिव्यांगांचं प्रमाणपत्र मिळावं यासाठी अतिशय मोठमोठ्या क्लुप्त्या लढवण्यात आल्यात. नेमकं उमेदवारांनी काय काय केलंय?
उमेदवारांनी असंख्य असे प्रताप केलेले आहेत. खरं म्हणजे पूजा च्या हे जे काही प्रकरण कलेक्टर जिल्हाधिकारी पूजांच्या बाबतीत झालं त्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर तिने सुद्धा दिव्यांग प्रमाणपत्र हे खोटं असल्याचं असं म्हटलं होतं. मात्र ते सध्या तरी अजून ते वादातीत आहे, त्याचा तपास सुरू आहे. मात्र आत्ता जर आपण बघितलं तर MPSCमध्ये एकूण 9 उमेदवारांची फेरपडताळणी म्हणजे फेर वैद्यकीय तपासणी या ठिकाणी केली गेली. यामध्ये त्यांचं अपंगत्व आहे की नाही याकडे लक्ष प्रामुख्याने या तपासणीमध्ये होतं. यामध्ये जे काही प्रयत्न करण्यात आले म्हणजे जे नोकरी त्यांनी मिळवली होती ती संशयातीत होती, त्यांच्याबद्दल अनेक तक्रारी होत्या. मात्र ही जी पडताळणी करण्यात आली या पडताळणीमध्ये अनेक जणांनी आपले जे दिव्यांग सर्टिफिकेट आहे ते खरं दाखवण्यासाठी वेगवेगळ्या प्रताप या ठिकाणी केले. डॉक्टरांना फसवण्यासाठी कानामध्ये वॅक्स टाकलं जेणेकरून त्यांची ऐकण्याची क्षमता ही कमी आहे हे दाखवलं जाईल. त्याचबरोबर डोळ्यांची बघण्याची दृष्टी जी आहे ती कमी आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी काही ड्रॉप्सचा वापर केला. अशा अनेक विविध गोष्टी या ठिकाणी केल्यात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी यांनी खोट्या दाखल्यांचा वापर केलेला आहे, खोट्या आधार कार्डचा वापर केलेला आहे. आधार कार्डवर आपले पत्ते वारंवार बदलवले आहेत. जर Nashik जिल्ह्यामध्ये मिळत नसेल तर Nashik शहरात मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, नगरमध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, पुण्यामध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कुठे आपल्याला यंत्रणा भेदता येते, कुठे आपल्याला जास्तीत जास्त 40% अपंगत्व दिसेल आणि आपल्याला नोकरी मिळेल याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. म्हणजे त्यामुळेच केवळ वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा वैद्यकीय पडताळणी करणं गरजेची नाही, तर इतर कागदपत्रांची सुद्धा शहानिशा होणं आता आवश्यक आहे. या दृष्टीने शासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
योगेश, आता खरं तर कशा पद्धतीने हे उमेदवार अडचणीत येऊ शकतात, काय नेमकी कारवाई केली जाऊ शकते?
आता जो अहवाल आहे तो MPSCला सादर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी करून ते किती दिव्यांग आहेत याबद्दलचा रिपोर्ट या ठिकाणी देण्यात येईल. मात्र पुढच्या काळामध्ये केवळ आता ही दिव्यांग पडताळणी होईल असं नव्हे, तर त्यांचे इतर जे उद्योग आहेत, आधार कार्ड तपासलं जाईल, पॅन कार्ड तपासलं जाईल, इतर आर्थिक दुर्बल आहेत का, प्रवर्गामध्ये ज्या त्यांनी प्रमाणपत्र सादर केली आहेत ती आहेत का, या सर्व गोष्टींचा शहानिशा करण्यात येईल आणि त्यानंतर MPSC याबद्दलचा निर्णय घेणार आहे. तर म्हणजे केवळ दिव्यांग प्रमाणपत्र तयार करणं हा खूप मोठा उद्योग या नोकरी मिळवण्यासाठी, शासकीय नोकरी मिळवण्यासाठी केला जातोय. यासाठी कोट्यावधी रुपये मोजले जात आहेत. काही एका प्रकरणात तर 15 ते 20 लाख रुपये प्रमाणपत्र देण्यासाठी घेण्यात आल्याची चर्चा ही आरोग्य क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे एकूणच हे सर्व पडताळणी झाल्यानंतर या उमेदवारांच्या नोकऱ्या सुद्धा पणाला लागू शकतात. त्यांना तहसीलदार पद, जे काही पद शासकीय पद मिळाली आहेत ते त्यांना गमवावं लागू शकतं.
नक्कीच योगेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दिव्यांग प्रमाणपत्रासाठी उमेदवारांनी अशा पद्धतीने प्रताप केले होते, त्यामुळे पुढे त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.